घरात सुख, शांती, समाधान नाहीसे झाले असेल आणि समस्यांनी घेरले आहे असं वाटत असल्यास एक सोपा उपाय करता येऊ शकतो. याने घरात सुख, शांती, समाधान हे प्रस्थापित होण्यास मदत होते. आपल्या देवघरात अन्नपूर्णा असते, त्यांना मान दिल्यास त्यांची चांगले फळे आपल्याला मिळतात. अन्नपूर्णा मातेला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण असं महत्त्वाचं स्थान आहे. अन्नपूर्णा माता ह्या सर्वांना अन्न पुरवण्याचे कार्य हे करत असतात, म्हणून आपल्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी अन्नपूर्णा मातेची स्थापना कोणत्या वेळी, कोणत्या दिवशी आणि कशा प्रकारे करावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी Aparna, Aparna's lifestyle आणि cooking recipesमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरात स्थापन करावी, कारण आपण जे अन्न धान्य खातो त्याचा पुरवठा घरात कायम असायला हवा. अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे काम त्या करत असतात, म्हणून त्यांना अन्नपूर्णा असं म्हणतात. आदी शंकराचार्यांचे अन्नपूर्णा स्तोत्र हे अतिशय सुंदर व अर्थपूर्ण आहे. आपल्याकडे मुली लग्न झाल्यावर सासरी पाठवताना त्यांना अन्नपूर्णा मातेची मूर्ती हाती मोठी पळी घेतलेली अन्नपूर्णा देण्याचा प्रघात आहे. त्यामागचं कारण किंवा हेतू काय असतो तर मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते तो रुचकर सात्विक व्हावा, मी ज्या भावनेने अन्न बनवले आहे त्यात सात्विकता रुची येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा होवो, आसपास कुणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेईल, भुकेल्या व्यक्तीला अन्न देण्याचा भाव माझ्या मनात जागृत हो. आदी शंकराचार्यांनी हे स्तोत्र आपल्याला सांगितले आहे. तर अन्नपूर्णा मातेची पूजा स्थापना करताना हे मंत्र आपण आवर्जून म्हणायचे आहेत. अन्नपूर्णा जयंती म्हणजे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला ही साजरी केली जाते. ही तिथी माता पार्वती म्हणूनही साजरी होत असते. असे म्हणतात की एकेकाळी अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा मातेचा अवतार घेतला. यावेळी अन्नपूर्णा जयंती ही 26 डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा हे वर्षातील शेवटची पौर्णिमा असते. 2023 ची शेवटची पौर्णिमा तिथी 26 डिसेंबर रोजी मंगळवारी येत आहे. तर मंगळवारी सकाळी 5:46 ती सुरू होणार आहे. तर 27 डिसेंबर बुधवार रोजी सकाळी 6:02 ती समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार 26 डिसेंबर रोजी पौर्णिमा तिथी ही साजरी केली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माता अन्नपूर्णा देवीची स्थापना आपल्या देवघरात कशी करावी हे आपण पाहणार आहोत. जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही कोणत्याही दुकानातून जिथे देवांच्या मूर्ती मिळतात त्या ठिकाणाहून आवर्जून आणून तिची स्थापनाही या दिवशी करायची आहे. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली नित्यकामे आटोपून स्वयंपाकघर स्वच्छ करावे, थोडे गंगाजल टाकून ओटाही स्वच्छ पुसून घ्यावा. तसेच आपण आता पूजेचे साहित्यही पाहून घेऊयात. इथे आपण लाल कपडा घेतलेला आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, तसेच हळदी, कुंकू, अक्षदा, गुलाबाची फुलं, तसेच विड्याची पानं, छोटा चौरंगही घेतलेला आहे. तसेच आपण ओट्यावर सुंदर रांगोळी काढून घेतली आहे, दिवेही तयार करून घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे अक्षदाही घेतलेल्या आहेत, खीर तसेच साखरेचा नैवेद्यही घेतलेला आहे. अशा प्रकारे कोणतीही पूजा करण्याआधी आपण दीप प्रज्वलित करून घेत असतो. आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. जर नवीन मूर्ती आणली किंवा मार्गशीर्ष पौर्णिमा असेल तर त्या दिवशी अशी पूजा आपण नक्कीच मांडावी. जर तुमच्याकडे अशी मूर्ती नसेल तर मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्कीच तुम्ही ही मूर्ती घरी आणावी. मार्गशीर्ष पौर्णिमा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा पंचोपचारे आवर्जून जर केली तर त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होत असतो. तुम्ही बघू शकता, छोटा चौरंग आपण ठेवलेला आहे, त्यावर लाल कपडाही अंथरून घेतलेला आहे. चौरंगाखाली आपण स्वस्तिक काढावे व दिवाही लावावा. कोणतीही पूजा करण्याआधी आपण दीप प्रज्वलित करून घेत असतो. जर तुम्हाला मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची स्थापना करणे शक्य नसेल तर मंगळवार, शुक्रवार, शनिवारीही तुम्ही ही स्थापना करू शकता. पण हे लक्षात ठेवावे की पूजा सकाळीच करावी. 12 वाजेच्या आतच आपण ही पूजा करायची आहे आणि ब्रह्ममुहूर्तावर केली तर खूपच छान. दिवे लावून घ्यावेत. हळदी कुंकू अक्षदाही आपण व्हायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर सूर्याला अर्घही द्यायचे आहे, कारण पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. त्यानंतर उंबरठ्याला आपण हळदीचं लेपनही करावं, सुंदर सुबक रांगोळी काढावी, तसेच दोघं बाजूला आपण दिवेही प्रज्वलित करून घेणार आहोत. अन्नपूर्णा मातेला स्वच्छ पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर कुंकू मिश्रित पाण्यानेही आपण अभिषेक करणार आहोत. त्यानंतर हळद मिश्रित पाण्यानेही अभिषेक करावा. तर अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व सांगायचे झाले तर अन्नाचे महत्त्व समजावे हाच महत्त्वपूर्ण उद्देश यामागचा आहे. आपल्याला अन्नाने जीवन हे प्राप्त होत असते, म्हणून अन्नाचा कधीही अनादर करू नये किंवा त्याची नासाडी करू नये. या दिवशी गॅस, शेगडी, अन्नाची पूजा आपण आवर्जून करावी. यासोबतच गरजूंना देखील अन्नदान करावे. विड्याचे पानं ठेवून आपण त्यावर प्लेट ठेवली आहे, त्यावर मूर्ती ठेवून आपण तांदूळ टाकणार आहोत. बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात कशी ठेवावी, याचाही एक नियम आहे. जर मूर्ती लहान असेल तर एका छोट्या वाटीत तांदळामध्ये तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता. हे लक्षात ठेवावे की तांदूळ हे पूर्ण असावेत, खंडित तांदूळ घेऊ नयेत. तुटलेले वगैरे तांदूळ आपण न घेता पूर्ण तांदूळ घ्यावेत. देवघरात ठेवताना तांदळामध्ये मूर्तीही ठेवायची आहे. अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. हळदी कुंकू फूल दीप धूप दाखवावा आणि पंचोपचारे पूजा आपण करायची आहे. त्यानंतर तांदूळ माता अन्नपूर्णा मातेवरून आपल्याला मूठ भरून टाकायचे आहेत. अन्नपूर्णा मातेवरून हे तांदूळ आपण घालणार आहोत. स्थापनेच्या दिवशीही ही कृती आपण आवर्जून करावी आणि जयंती दिनीही आपण अशा प्रकारे विधी करावा व मंत्र म्हणावा, अन्नपूर्णा देवी नमः, अन्नपूर्णा देवी नमः किंवा अन्नपूर्णा देवीचे स्तोत्रही तुम्ही म्हणू शकता. अन्नपूर्णा सदापूर्णे शरप्राणवल्लभे याचा अर्थ असा की आई अन्नपूर्णा तू सदा पूर्ण आहेस, शंकराचे तू प्राणप्रिय आहेस, मला ज्ञान वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा वाढा असा अर्थ याचा होतो. अशा प्रकारे गॅसची पूजा आपण या दिवशी नक्कीच करावी. दीपधूप दाखवावा. गॅसवर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढावे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा फूल वाहावे, दीपधूप दाखवावा. तसेच आपण जो नैवेद्य बनवलेला होता तोही आपण देवीला अर्पण करावा.
बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की जे तांदूळ आपण प्लेटमध्ये किंवा वाटीत ठेवतो त्याचे काय करावे किंवा कधी बदलावे, तर ते तुम्ही एक दिवसाआडही बदलू शकता किंवा आठवड्याभरानंतरही बदलले तरी चालेल. ते तुम्ही जेवणात वापरू शकता किंवा पक्ष्यांनाही ते खायला दिले तरी चालेल. जर तांदूळ खराब झाले तरच ते तुम्ही बदला. मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी तुम्ही तांदूळ हे बदलू शकता. बदललेले तांदूळ आपल्या घरात प्रसाद म्हणून ग्रहण करता येतील. आणि जर तुमच्याकडे गॅस शेगडी नसेल तर तुम्ही चुलीचीही पूजाही आवर्जून करावी. घरातील गृहिणीला अन्नपूर्णेचे रूप मानले गेलेले आहे, त्यामुळे या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने तांदळाची खीर प्रसाद म्हणून बनवावी व देवीलाही तो नैवेद्य दाखवावा. असे केल्याने घरातील अन्न धान्याचे भंडार नेहमी भरलेले असते. ही पूजा जर तुम्ही सकाळीच केली तर नंतर एका वाटीत तांदूळ भरून माता अन्नपूर्णेची मूर्ती देवघरात ठेवावी. तर अन्नपूर्णा जयंती दिवशी कोणती कामे करू नयेत, तर या दिवशी स्वयंपाकघर अस्वच्छ कधीही ठेवू नये. अन्नपूर्णा देवीच्या पूजेत दुर्वा अर्पण करू नयेत. अन्नपूर्णा जयंतीत खारट पदार्थ टाळावेत. या दिवशी स्वयंपाकघरात मांसाहार टाळावा. तामसिक अन्न शिजवू नये. अन्नपूर्णा जयंती दिनी अन्न वाया घालवू नये. आता आपण किचनमध्ये ज्या वस्तू वापरतो त्यांचीही पूजा आपण या दिवशी आवर्जून करावी. गंगाजल म्हणून ज्या भांड्यात आपण जेवण बनवायचे असते, ज्या पाण्याने आपण जेवण बनवतो त्याची आपण पूजा आवर्जून करावी. अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात ठेवताना ती शिवलिंगासोबत ठेवावी, कारण माता अन्नपूर्णा पार्वती मातेचंच रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे भगवान शंकरांशेजारीच त्यांची मूर्ती आपण ठेवायची आहे. वास्तुशास्त्रानुसार माता अन्नपूर्णा देवीची प्रतिमा किंवा मूर्ती घरात ठेवायची असेल तर सर्वात शुभ दिशा पूर्व, पश्चिम, आग्नेय कोपरा या दिशेस देवांचा वास असतो. त्यामुळे याच ठिकाणी ठेवल्याने घरात सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य हे नांदते आणि आपले जीवन आनंदी राहते. माता अन्नपूर्णेची प्रतिमा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते व वास्तुदोषही दूर होण्यास मदत होते. माता अन्नपूर्णेचे आशीर्वाद आपल्या कुटुंबाला प्राप्त व्हावे म्हणून स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला आपण देवीची प्रतिमाही ठेवू शकतो. या दिशेला जर ठेवता येत नसेल तर पश्चिम दिशेलाही आपण ठेवली तरी चालेल. याने घरात सुख शांती नांदेल व अन्नाची कमतरता कधीही भासणार नाही. आणि देवघरात ही मूर्ती तुम्ही ठेवू शकता. पूजा अर्चा आपल्याला रोजच करायची आहे. त्याचप्रमाणे रोज सकाळी आपण मूग डाळीचा नैवेद्य दाखवावा, त्याने मातेची विशेष कृपा ही प्राप्त होते. वास्तविक पाहता आपल्या आजी आई रात्री स्वयंपाकघर हे स्वच्छ करत व दुसऱ्या दिवशी सकाळी गॅसची किंवा चुलीची पूजा करूनच मग स्वयंपाकाला ते सुरुवात करत. सुंदर रांगोळी त्या नित्यनेमाने काढत असत. सध्याच्या धावपळीच्या जीवनात या आवश्यक बाबींकडे दुर्लक्षच होत आहे. म्हणून दररोज पॉसिबल नसेल तरी अशा विशेष तिथींना तरी आपण अशा प्रकारे पूजा नक्कीच करू शकतो. ज्याप्रमाणे माता अन्नपूर्णेच्या उपासनेने पूजेने आपली उपासमार होत नाही, त्याचप्रमाणे जे गरजवंत आहेत त्यांना आपण यथाशक्ती मदत आवर्जून करावी. त्याने नक्कीच अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावर राहील. तहानलेल्याला पाणी व भुकेल्याला अन्न देणे यासारखे दुसरं पुण्यकर्म नाही. आपण भले श्रीमंत नसलो तरी पण आपल्या घासातला घास काढून देण्याइतका किंवा दुसऱ्यासाठी दोन घास मिळवून देण्याइतका मनाचा मोठेपणा आपण नक्कीच दाखवला पाहिजे. त्यामुळे आपला आनंद आणि समृद्धी, ऐश्वर अक्षय राहील, यात काही शंकाच नाही. तर अशा प्रकारे अन्नपूर्णा जयंती दिनी आवर्जून आपण अशी पूजा करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.